लिहायला लावलं म्हणून लिहिलं.
हे माझं शेत आहे. भाताचे तरू लावायचे चालू आहे. खाली वाका. याची उंची आता एवढी आहे. इंद्रायणी वासाचे तांदूळ होणार यापासून. पहा, याचे तरू पहा, तरू. ह्या माझ्या ताई आहेत, किती छान तरू लावत आहेत. इंद्रायणी वासाचे तांदूळ भात खूप छान लागतो. खूप छान. यांचा पोशाख पहा किती छान केलाय. या खाली बसल्याना चिखल लागू नये. ड्रेसिंग खूप छान केलं आहे. इकडील वातावरण पहा किती सुंदर आहे, हिरवळ भात. या पुढील व्हिडिओ परत टाकला जाईल.